विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सौ पुष्पा सुभाष येवले, माहेर धुळे, सासर जळगाव, हल्ली मुक्काम खारघर. मी रेणुका मातेचे गाणे म्हणत आहे. थांबू नका, पाहू नका वाट कोणाची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची. थांबू नका, पाहू नका वाट कोणाची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची. घटकेचे सुख भरले अहो संसारी, त्याच्या मागे दुःख बहु काटे विषारी. घटकेचे सुख भरले अहो संसारी, त्याच्या मागे दुःख बहु काटे विषारी. येती लाटा अंगावरी वाट दुःखाची, येती लाटा अंगावरी वाट दुःखाची. घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची. थांबू नका, पाहू नका वाट कोणाची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची. सांगावया हित गुज जाता कोठे हो, आंबेच्या पायी सौख्य तेथे चिराहो. सांगावया हित गुज जाता कोठे हो, आंबेच्या पायी सौख्य तेथे चिराहो. नका चिंता करू तुम्ही मिथ्या संसाराची, नका चिंता करू तुम्ही मिथ्या संसाराची. घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची. थांबू नका, पाहू नका वाट कोणाची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची. सुख दुःख सांगा तुम्ही रेणुका मातेला, दुःख हरुणी सुख माता देईल तुम्हाला. सुख दुःख सांगा तुम्ही रेणुका मातेला, दुःख हरुणी सुख माता देईल तुम्हाला. दाविल तुम्हाला वाट मोक्षाची, दाविल तुम्हाला वाट मोक्षाची. घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची. थांबू नका, पाहू नका वाट कोणाची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची. सर्वांची ती माता नका करू चिंता, सर्वांची ती माता नका करू चिंता, तुझ विना जगी आम्हा उरला नाही त्राता, तुझ विना जगी आम्हा उरला नाही त्राता. पुसेल ती आमुच्या आसू डोळ्यांचे, पुसेल ती आमुच्या आसू डोळ्यांचे. घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची. थांबू नका पाहू नका वाट कोणाची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची. अज्ञान मी क्षमा तुझ मागते आता, हात जोडून चरणी तुझ्या ठेवीते माथा. अज्ञान मी क्षमा तुझ मागते आता, हात जोडून चरणी तुझ्या ठेवीते माथा. सांग माता आम्हाला गोष्ट हिताची, सांग माते आम्हाला गोष्ट हिताची. घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची. थांबू नका पाहू नका वाट कोणाची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची, घेऊ भेट माहुरीच्या रेणुका मातेची.